कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
उपनगरीय रेल्वेला नवं बळ मिळणार आहे. एक जुलैपासून चार मोठे नियम बदलणार आहेत. डबेवाल्यांची सेवा महागली आहे. सिंधू पाणी करारावरील न्यायाधिकरणाचा निर्णय भारताने नाकारलाय. धूम्रपान बंदीचे फलक लावा असं शाळा प्रशासनांना महापालिकेने निर्देश दिलेत. दोनशेहून अधिक धावा देणाऱ्या प्रसिद्ध कृष्णाने कबुली दिली आहे. दिलजीतच्या चित्रपटावर जावेद अख्तर यांनी भाष्य केलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज एकोणतीस जून, वार रविवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे उपनगरीय रेल्वेची. उपनगरीय रेल्वे सेवा अधिक सुरक्षित, वेगवान आणि आधुनिक करण्यासाठी मुंबई रेल्वे विकास महामंडळाने महत्त्वाचं पाऊल उचललंय. मुंबई शहरी वाहतूक प्रकल्प चार अंतर्गत कवच पाच पॉईंट शून्य सुरक्षा प्रणाली आणि सी बी टी सी यंत्रणांसारख्या अत्याधुनिक प्रणालींचा समावेश करण्यासाठी तांत्रिक अभ्यास सुरू करण्यात आलाय. यासाठी स्वारस्य पत्रे मागवण्यात आली आहेत. एम यू टी पी एक, दोन, तीन आणि तीन ए या टप्प्यांमध्ये उपनगरीय रेल्वेच्या सशक्तीकरणासाठी विविध पायाभूत सुविधा उभारण्यात आल्या. आता चौथ्या टप्प्याअंतर्गत नवे रेल्वे कॉरिडॉर विकसित करणे, विविध मार्गांचे आधुनिकीकरण करणे तसेच वाढत्या प्रवासी गर्दीच्या पार्श्वभूमीवर पंधरा डब्यांच्या लोकल गाड्यांना सक्षम फलाट आणि नव्या टर्मिनल स्थानकांची गरज पूर्ण करणे यावर भर दिला जातोय. या अभ्यासात दोन हजार तीस, दोन हजार पस्तीस, दोन हजार चाळीस आणि दोन हजार सत्तेचाळीस या काळातील उपनगरीय प्रवासाच्या संभाव्य मागणीचा अंदाज घेण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे सध्या मंजूर असलेले आणि सुरू असलेले मेट्रो आणि रेल्वे प्रकल्प यांचा संपूर्ण आढावा घेत रेल्वे नेटवर्कवर होणाऱ्या परिणामाचा अभ्यास केला जाणार आहे. याशिवाय मध्य आणि पश्चिम रेल्वेच्या काही विभागांमध्ये थेट कनेक्टिव्हिटी देण्याच्या शक्यताही तपासल्या जातील. एम यू टी पी चार अंतर्गत रोलिंग स्टॉक वाढवणे, वातानुकूलित लोकलची संख्या वाढवणे तसंच उपनगरी आणि लांब पल्ल्याच्या गाड्यांसाठी स्वतंत्र मार्ग निर्माण करण्यासाठी नव्या मार्गांची आखणी केली जाणार आहे. या उपक्रमामुळे अपघात टाळण्यास मदत होणार आहे. प्रवाशांना सुरक्षित, जलद आणि वेळेत सेवा मिळण्यास हातभार लागणार आहे. या अभ्यासाच्या अहवालानंतर प्रत्यक्ष प्रकल्पांची अंमलबजावणी केली जाणार आहे. त्यामुळे येत्या काही वर्षात मुंबईकरांना अधिक सक्षम, सुरक्षित आणि आधुनिक उपनगरी रेल्वे सेवा अनुभवता येणार आहे.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे एक जुलैपासून बदलणाऱ्या नियमांची. जुलै दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीपासूनच अनेक मोठे नियम बदलणार आहेत, ज्याचा थेट परिणाम सामान्य माणसाच्या खिशावर आणि दैनंदिन जीवनावर होईल. यामध्ये रेल्वे तिकीट बुकिंगपासून ते बँकिंग सेवांपर्यंत अनेक महत्त्वाचे बदल समाविष्ट आहेत. भारतीय रेल्वे एक जुलैपासून तिकिटांचे भाडे वाढवू शकते. नॉन ए सी कोचसाठी प्रति किलोमीटर एक पैसा आणि ए सी कोचसाठी प्रति किलोमीटर दोन पैसे भाडे वाढू शकतं. लहान प्रवासात ही वाढ किरकोळ असू शकते, परंतु लांब पल्ल्याच्या प्रवाशांवर याचा परिणाम होऊ शकतो. तिकीट दलालांवर कारवाई करण्यासाठी आणि पारदर्शकता वाढवण्यासाठी I R C T सीने तत्काळ तिकीट बुकिंग प्रक्रिया सुरक्षित केली आहे. एक जुलैपासून फक्त आधार पडताळणी केलेल्या वापरकर्त्यांनाच तत्काळ तिकिटे बुक करण्याची परवानगी दिली जाईल. पंधरा जुलैपासून तिकीट बुकिंग करताना ओ टी पी आधारित आधार पडताळणी अनिवार्य आहे. एजंटना बुकिंग सुरू झाल्यानंतर फक्त तीस मिनिटांनी तत्काळ तिकिटे बुक करण्याची परवानगी दिली जाईल. यामुळे सामान्य प्रवाशांना तिकिटे मिळण्याची चांगली संधी मिळेल. जर तुम्ही I C I C I बँकेचे ग्राहक असाल तर ए टी एममधून पैसे काढणे आता मर्यादित आणि महाग असू शकतं. महानगरांमध्ये तीन मोफत व्यवहारानंतर प्रत्येक रोख व्यवहारासाठी रुपये तेवीस आणि रोख नसलेल्या व्यवहारासाठी रुपये आठ पूर्णांक पाच शुल्क आकारलं जाईल. तर महानगराबाहेरील शहरांमध्ये पाच मोफत व्यवहारांची मर्यादा असेल. दर महिन्याच्या पहिल्या दिवशी तेल कंपन्या एल पी जी आणि विमान इंधनाच्या किमतींचा आढावा घेतात. एक जुलै रोजी देखील एल पी जीच्या किमतीत कपात किंवा वाढ शक्य आहे. याचा थेट परिणाम घरगुती बजेटवर होईल. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे डबेवाल्यांच्या सेवेची. नोकरदारांसाठी आधार असलेली डबेवाल्यांची सेवा दोनशे रुपयांनी महागली आहे. जूनपासून नवा दर लागू होणार आहे, अशी माहिती नूतन Mumbai tiffin box suppliers charity ट्रस्टचे अध्यक्ष उल्हास मुके यांनी दिली आहे. Mumbai tiffin box suppliers association आणि नूतन Mumbai tiffin box suppliers charity ट्रस्टकडून ही सेवा अखंड सुरू असते. महागाईचा वाढता भार आणि प्रवासातील जोखीम या पार्श्वभूमीवर जून दोन हजार पंचवीस पासून डब्याच्या दरात दोनशे रुपये वाढ करण्याचा निर्णय घेतला असल्याचं मुके यांनी सांगितलं. हा निर्णय भावनिकदृष्ट्या कठीण होता, मात्र अधिक चांगली सेवा देण्यासाठी हे आवश्यक आहे, असं मुंबई टिफिन बॉक्स सप्लायर्स असोसिएशनचे अध्यक्ष रामदास करवंदे म्हणाले. संतांच्या परंपरेला आणि वारकरी संप्रदायाशी घट्ट नातं असलेल्या डबेवाल्यांनी दरवर्षीप्रमाणे यंदाही आषाढी एकादशीला सेवा एक दिवस बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय. या दिवशी सर्व डबेवाले विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूर यात्रा करणार असल्याने सेवा एक दिवसासाठी थांबवण्यात येणार आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे सिंधू पाणी कराराची. जम्मू आणि काश्मीरमधील किशनगंगा आणि रॅटले जलविद्युत प्रकल्पांशी संबंधित लवाद न्यायाधिकरणाचा निर्णय भारत सरकारने पूर्णपणे नाकारलाय. हे न्यायाधिकरण एकोणीसशे साठच्या सिंधू जल कराराअंतर्गत स्थापन करण्यात आलं होतं, परंतु भारताने ते बेकायदेशीर आणि कराराचं उल्लंघन असल्याचं म्हटलंय. सरकारने स्पष्ट केलं की या न्यायाधिकरणाच्या कोणत्याही निर्णयाला कायदेशीर वैधता नाही. भारत सरकारने आपल्या निवेदनात म्हटलं आहे की या तथाकथित न्यायाधिकरणाची स्थापना ही सिंधू पाणी कराराच्या नियमांचं उल्लंघन आहे. भारताने कधीही ते मान्य केलं नाही, त्यामुळे त्यांचे कोणतेही निर्णय बेकायदेशीर आहेत. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर त्यांनी हा करार स्थगित केल्याचंही भारताने पुनरुच्चार केला. जोपर्यंत पाकिस्तान सीमेपलीकडून होणारा दहशतवाद पूर्णपणे थांबवत नाही, तोपर्यंत ते कराराचे कोणतेही बंधन स्वीकारण्यास बांधील नाही. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे महापालिकेच्या निर्देशाची. महापालिकेच्या सर्व शाळांच्या दर्शनी भागात धूम्रपान बंदीबाबतचे सूचना फलक लावण्याबाबतचे निर्देश शाळा प्रशासनाला देण्यात आले असल्याचे पालिकेने स्पष्ट केलंय. शाळांना तंबाखूचा विळखा या शीर्षकाखाली तसंच शंभर मीटरच्या आवारात टपऱ्या कारवाईकडे दुर्लक्ष या उपशीर्षकाखाली सकाळमध्ये सव्वीस जूनला वृत्त प्रकाशित झालंय. या संदर्भात महापालिका प्रशासनाकडून तातडीने कारवाई करण्याचे आदेश दिले. सर्व शाळांच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ शासन परिपत्रकात दिलेल्या नमुन्यानुसार शाळांपासून शंभर मीटर परिसरात तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थांच्या विक्रीबंदीबाबतचे फलक लावण्याच्या सूचना निर्गमित करण्यात आल्या आहेत. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. इंग्लंड विरुद्धच्या पहिल्या कसोटीत झालेल्या दारुण पराभवास आपली सुमार आणि स्वैर गोलंदाजी कारणीभूत ठरली, त्याची पूर्ण जबाबदारी आपण स्वीकारत आहोत, अशी कबुली भारताचा वेगवान गोलंदाज प्रसिद्ध कृष्णाने दिली आहे. या पहिल्या कसोटीत प्रसिद्ध कृष्णाने दोन्ही डावात मिळून दोनशे पेक्षा अधिक धावा दिल्या. इंग्लंडने हा सामना पाच विकेटनी जिंकला. अखेरच्या डावात तीनशे सत्तर धावांचं संरक्षण भारतीयांना करता आलं नाही. पहिल्या डावात मी अपेक्षेपेक्षा अधिक आखूड टप्प्याचा मारा केला. दुसऱ्या डावात टप्प्यात सुधारणा केली, परंतु खेळपट्टी स्लो झाली होती, त्यामुळे अधिक खोलवर टप्पा ठेवायला हवा होता. मी निश्चितच आवश्यक दिशा आणि टप्प्यावर मारा केला नाही, त्यामुळे मी सर्व जबाबदारी स्वीकारतोय. पुढच्या वेळी निश्चितच यात सुधारणा करीन, असं प्रसिद्धने झालेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे जावेद अख्तर यांची.
ज्येष्ठ गीतकार, कवी आणि पटकथा लेखक जावेद अख्तर हे त्यांच्या स्पष्ट वक्तेपणासाठी ओळखले जातात. अलीकडेच एका कार्यक्रमात ते सहभागी झाले होते, जिथे त्यांनी पंजाबी गायक अभिनेता दिलजीत दोसांझच्या सरदार जी थ्री या चित्रपटावरील वादावर भाष्य केलं. यावर जावेद अख्तर म्हणाले, अरे बिचारा, त्याला कसं माहिती होतं असं काही होईल? आता जर बंदी घालाल तर पाकिस्तानी कलाकाराचा नाही तर भारतीयाचा पैसा डुबेल, मग त्याचा काय उपयोग? सरकार आणि सेन्सॉर बोर्डाने थोडं सहानुभूतीने पाहायला हवं. त्यांनी म्हणावं की पुन्हा असं करू नकोस, पण जे आधीच झालं आहे त्यावर बंदी घालणं योग्य नाही, असं मत त्यांनी व्यक्त केलंय. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.